शिरपूर तालुका सांगवी पोलीस ठाण्यात आगामी यात्रा उत्सवाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून शांतता कमिटीची बैठक शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी अकरा वाजता घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यावेळी म्हणाले की, आजही ग्रामीण भागात यात्रा उत्सव समारंभाच्या माध्यमातून सलोखा निर्माण होतो. कोणताही अनुचित प्रकार न घडता यात्रोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला गेला पाहिजे. शांततेत यात्रा साजरी होईल याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. या काळात गावात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनासह मी स्वतः यात्रेत उपस्थित राहील. कायदा कोणीही हातात घेऊ नये, पोलिसांना सहकार्य करावे असे प्रतिपादन करण्यात आले. शांतता कमिटीच्या बैठकीत उपपोलीस निरीक्षक मिलिंद पवार, सुनील वसावे, सरपंच कणीलाल पावरा, उपसरपंच अरुणाबाई कोळी, सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ कोळी, यात्रा उत्सव समिती सदस्य जगन देशमुख, किशोर गावित, बाबूलाल कोकणी, नामदेव गायकवाड, अशोक गायकवाड, तात्या खोटरे, भगवान पावरा, शांताराम पावरा, रुपला पावरा, शिकाऱ्या पावरा, शिवराम पावरा, महेश पावरा, विनायक भिल, मधु भिल, भास्कर धोबी, राजू जाधव, भगवान मोकळे, उत्तम कोळी, त्र्यंबक कोळी, मोतीराम कोळी, काशीनाथ गायकवाड, राहुल पाटील, किशोर धोबी, हिम्मतराव पाटील, गोरख गोपाळ, पंडित गोपाळ, ताराचंद गोपाळ, सुखराम भिल, मुरलीधर देशमुख, काळू बेलदार, आनंदा वंजारी, दशरथ वंजारी, साहेबराव पवार, सुरेश दुबे, सुरेश थोरात, शिवा भिल व ग्रामस्थ उपस्थित होते. यात्रा उत्सवाची तयारी पूर्ण झाली. सांगवी येथील ग्रामदैवत आनंदा मातेची यात्रा बुधवारी डिसेंबर चार रोजी होत आहे. ही यात्रा परिसरातील सर्वात मोठी यात्रा असल्याने परिसरातील आदिवासी भागातील लोक, भाविक नवसपूर्ती व दर्शनासाठी येत असतात. या पार्श्वभूमीवर यात्रा समितीने सर्व पातळीवर तयारी केली असून बाहेरगावाहून येणाऱ्या भाविकांना आनंदा मातेचे दर्शन सुलभ व्हावे, त्याचबरोबर बाहेरून येणाऱ्या व्यावसायिक दुकानदारांसाठी आपापली दुकाने व स्टॉल पालखी लावण्यासाठी परिसर स्वच्छ केला आहे. मंदिरावर रंगरंगोटी, विद्युत रोषणाई करण्यात आली असून चार डिसेंबर रोजी सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. यात्रेच्या मनोरंजनासाठी भिका भीमा सांगवीकर यांचे चिरंजीव राजेश गणेश सांगवीकर यांची लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती यात्रा समितीने दिली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.